राघव तू माझा लहानपणीचा चिंटू? होय शक्ती देवी. शक्ती त्याला मिठी मारून रडत असते. राघव पण तिला शांत करत असतो. ती शांत होत त्याच्याकडे पाहत. राघव पण तुला माझ्याबद्दल कसं माहिती आणि एवढ्या दिवस कुठे होतास तू? शक्ती मी अमेरिकेमध्ये होतो. इकडे आल्यानंतर मी आधी आरोहीची माहिती काढली आणि त्यानंतर मला तू आरोहीसोबत दिसली. तुझं नाव ऐकून मी तुझी पण माहिती काढली. त्यात मला कळले की तू तर माझी लहानपणीची शक्ती देवी आहेस. मला खूपच आनंद झाला. मी तुला सांगणार होतो पण त्याआधी आपले बऱ्याच वेळा भांडण झाले. पण मला तुझ्याशी भांडण करायला आवडायचे. तू चिडली ना की अजूनच छान दिसायची. ती राघवला फटका मारत. चिंटू तू ना. राघव तिच्या गालाला हात लावत. शक्ती मला माहिती आहे तू तुझ्या आयुष्यात किती दुःखी आहेस ते. पण आता मी आलोय ना, तुला हॅप्पी राहायचं आहे. तशी शक्ती हसते. खरं तर शक्ती आणि राघव लहानपणाचे खूप बेस्ट फ्रेंड होते. ते जवळजवळ वीस वर्षांनी भेटत होते. म्हणजे वीस वर्षांनी त्यांचं प्रेम त्यांना मिळालं होतं. याचा दोघांना पण खूप आनंद होत होता. ती त्याच्याकडे पाहत. सर तुम्ही माझे फ्रेंड असला तरी इथे मी इंटरव्ह्यूसाठी आले आहे. तुम्ही घेणार ना? तसा राघव हसत हो. आणि तो एक एक प्रश्न तिला विचारत असतो. शक्ती पण एक एक प्रश्नाची उत्तरे देत होती. राघव इम्प्रेस होतो आणि तो तिला सिलेक्ट करतो. शक्तीला ऐकून खूप आनंद होतो. ती एवढी हॅपी असते की उठून राघवला मिठी मारते. तो तिच्याकडे पाहत. मिस शक्ती हे ऑफिस आहे. तशी ती बाजूला होते. ती जाणार तोच तिचा हात पकडून तो तिला जवळ ओढतो. तशी ती त्याच्या मांडीवर जाऊन बसते. ती त्याच्याकडे पाहते. तो तिच्याकडे पाहत असतो. तो तिच्या कपाळावर किस करतो. तशी ती लाजून तिची नजर खाली घेते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन ही शक्ती देवी फक्त या चिंटूची आहे. तशी ती त्याला मिठी मारते. तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. शक्ती तुझं काम तू चांगल्या प्रकारे समजून घे आणि खूप मन लावून आणि मेहनत करून काम कर. तशी शक्ती मान हलवून हो म्हणते. बरं तू चेअरवर जाऊन बस, मी पिऊनला बोलवतो. तशी ती चेअरवर जाऊन बसते. तो फोन करून बोलवतो. तोच एक व्यक्ती आत येते. राघव त्या व्यक्तीकडे पाहत. आजपासून या मॅडम माझ्या असिस्टंट म्हणून काम करतील. तुम्ही त्यांना पुढचं सगळं काही सांगा. हो सर. तो शक्तीकडे पाहत. चला मॅडम मी तुम्हाला दाखवतो. शक्ती पण सगळं पाहते आणि तिचं काम करायला बसते. इकडे राघव तिला कॅमेऱ्यामधून पाहत असतो. ती कामात एवढी बिझी होते की लंच ब्रेक झालाय हे पण तिच्या लक्षात येत नाही. तोच तिचा फोन वाजतो. ती पाहते तर राघवचा असतो. तो तिला केबिनमध्ये बोलावतो. ती त्याच्या केबिनमध्ये जाते. राघवने आधीच दोघांसाठी जेवण ऑर्डर केलं होतं. ती आत येताच तो तिचा हात पकडून चेअरवर बसवतो. आणि त्याच्या हाताने तिला वाढतो. तिला खूप आनंद होतो. तो पण तिच्या शेजारी बसून तिला भरवतो. ती पण त्याला भरवते. तो तिच्याकडे पाहत. मॅडम कामात एवढ्या बिझी झाल्यात की आपल्याला जेवण करायचं आहे हे पण विसरून गेल्यात. तशी ती हसून हम्म लक्षात नाही राहिले पण इथून पुढे लक्षात ठेवेल. अशाच गप्पा मारत मारत ते जेवण करतात. इकडे आरोही ऑफिसला जातच नाही. ती पूर्णपणे विसरून जाते की तिला आदित्यसोबत क्लायंटला भेटायला जायचं आहे.
ती मस्त टीव्ही लावून साँग ऐकत होती. तोच तिला आदित्यचा फोन येतो. ती पाहते आणि तिला आठवतं की तिला आदित्यसोबत जायचं होतं. ती कॉल उचलते. आदित्य बोलण्याच्या आधीच त्याला सॉरी म्हणते आणि ती कॉल कट करून ऑफिसला जायला निघते. ती दरवाजा बंद करून बाहेर येते. तिला समोर आदित्य दिसतो. त्याला बघून ती पाहतच राहते, कारण आज तो खूपच हँडसम दिसत होता. त्याचं लक्ष तिच्याकडे असतं. तिला असं पाहताना त्याला हसू येतं. तो मुद्दाम कुणाला तरी फोन लावतो आणि बोलत असतो. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहते. आदित्य फोनवर बोलत तिच्याकडे पाहतो. आज आरोही खूपच सुंदर दिसत होती. रेड कलरची साडी, ब्लॅक कलरचे ब्लाऊज, केसांना क्लिप लावून मोकळे सोडलेले केस, खूपच सुंदर दिसत होती ती. पण आदित्यला एका गोष्टीचा राग येतो, कारण तिने भांगेत ना सिंदूर भरले होते ना गळ्यात मंगळसूत्र. पण तिला तसं बघून त्याचा राग कुठल्या कुठे पळून जातो. ते दोघं जायला लागतात. गाडीत शांतताच असते. काहीच बोलत नाही. आदित्य गाडी चालवत असताना अधूनमधून तिच्याकडे पाहत असतो. ती मात्र खिडकीतून बाहेर पाहत असते. काही वेळाने ते पोहोचतात. बराच वेळ आदित्य आणि त्यांच्या क्लायंटसोबत बोलत असतो. आरोही पण शांतपणे त्याचं बोलणं ऐकत असते. त्यांचं बोलणं झाल्यानंतर आरोही आणि आदित्य जायला निघतात. आदित्य तिच्याकडे पाहत, आपण इथे लंच करायचा का? आरोही खरं तर नाही म्हणणार होती, पण तिला आठवतं आपण नाही म्हटले तर आदित्य तिला पैशांची आठवण करून देईल, म्हणून ती हो म्हणते. थोड्या अंतरानंतर एक हॉटेल असते. तिथे आदित्य गाडी थांबवतो. ते दोघं आत येतात आणि त्यांची ऑर्डर देतात. ऑर्डर यायला उशीर होतो. आदित्य आरोहीकडे पाहत, मी आलोच वॉशरूमला जाऊन. तशी आरोही मान हलवते. खरं तर तो वेगळ्या कारणासाठी गेला होता, पण आरोहीला खोटं सांगितले होते. त्याने त्या दोघांसाठी हॉटेलची सर्वात सुंदर रूम बुक केली होती. काही वेळाने आदित्य येऊन चेअरवर बसतो. तोच त्यांची ऑर्डर येते. ते दोघं जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आदित्य आरोहीला काही सांगणार तोच ती बॅग घेऊन त्याच्याकडे पाहत, सर मला निघायला पाहिजे. ती जायला लागते तोच खूप जोराचा पाऊस चालू होतो. तशी ती आत येते आणि चेअरवर बसते. आदित्य तिच्याकडे पाहत, काय गं काय झालं? खूप जोराचा पाऊस सुरू आहे. तशी आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते, पण तो आरोहीला कळू देत नाही. आरोही, आपण इथे बसण्यापेक्षा एक रूम बुक करायची का? खरं तर तिला आदित्यसोबत राहायचं नव्हतं, पण आता तिचा नाईलाज होता. ती हो म्हणून मान हलवते. आदित्यला अजूनच आनंद होतो. तसं त्याने त्या दोघांसाठी आधीच रूम बुक केली होती. बरं तू थांब इथे, मी आलोच. आणि तो जाऊन की घेऊन येतो. ते दोघं आत येतात. आरोही तर भान हरपून रूम पाहत असते. ती खूप सुंदर रूम असते. ती काही वेळासाठी विसरून जाते की ती आदित्यसोबत आली आहे. ती गोल गोल फिरून, किती सुंदर आहे ही रूम. पण तिच्या लक्षात येताच ती शांत होते. आदित्यला हसू येतं. तो तिच्याजवळ जातो आणि तिला एक बॉक्स देतो. ती त्याच्याकडे पाहत, हे काय आहे? तू ओपन कर. ती ओपन करते तर त्यात तिच्या आवडीचे चॉकलेट्स असतात. ती हॅपी होऊन, वा माझे फेवरेट. पण तुम्हाला कसं माहिती? तो केसांमधून हात फिरवत, असंच. तोच त्यांच्या रूमचा दरवाजा वाजतो. आदित्य ओपन करतो. त्यानेच आरोहीसाठी कोल्ड्रिंक्स आणि त्याच्यासाठी वाईन ऑर्डर केलेली होती.
तो आत घेऊन येतो आणि दोन ग्लास भरतो आणि एक आरोहीला देतो आणि एक तो घेतो. चिअर्स करणार तोच त्याचा फोन वाजतो. तो फोनवर बोलत असतो. आरोही कोल्ड्रिंक पीत असते. ती संपते म्हणून ती पुन्हा घेणार तोच तिला शक्तीचा फोन येतो. ती शक्तीसोबत बोलत असताना वाईनची बॉटल ओपन करून तिचा ग्लास भरते आणि पीत पीत बोलत असते. तिला वाटत होतं याची टेस्ट अशी काय लागते, पण ती जास्त लक्ष देत नाही, पीत असते. आदित्यचा कॉल होतो तसा तो आत येतो. तोपर्यंत आरोहीने दोन ग्लास पिऊन घेतलेले असतात. आदित्य त्याचा ग्लास घेतो आणि पितो. त्याचं झाल्यावर तो पुन्हा घेणार तोच त्याच्या लक्षात येतं की बॉटल एवढी रिकामी कशी? तसं त्याला गॅलरीमधून आरोहीचा आवाज येतो. ती शक्तीसोबत बोलत गॅलरीमध्ये येते. नंतर फोन ठेवते आणि तिथेच उभी राहून ओरडत असते. तिला तसं बघून आदित्यला समजतं बॉटल कशी रिकामी झाली ते, कारण दोन ग्लासमध्येच आरोहीला चांगलीच चढली होती. ती बडबड करत असते, नाचत असते नाहीतर गाणे म्हणत असते. तिला तसं बघून आदित्य मनातच, आरोही हे काय केले तू? वाईन मी माझ्यासाठी ऑर्डर केली होती आणि तूच ती पिऊन घेतली. आदित्य तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो. ती रागाने त्याच्याकडे पाहत, आदित्य माझा हात सोडा. ती त्याच्या तोंडून आदित्य ऐकून तो तिचा हात सोडतो. त्याला तिच्या तोंडून आदित्य ऐकून खूप आनंद झाला होता. ती पुन्हा हसत, ते मी पिलं ना ते खूप छान होतं. मला अजून देता का प्लीज? आदित्य डोक्याला हात मारून घेत तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काहीच ऐकत नाही. ती लहान मुलांसारखी रडायला लागते. आदित्य तिला शांत करत, तू आता चॉकलेट खा मग मी तुला देतो. बरं द्या मला चॉकलेट. आदित्य तिला चॉकलेट खायला देतो. ती अगदी लहान मुलांसारखी चॉकलेट खात होती. तिला तसं बघून आदित्य हसत होता. ती त्याच्याकडे पाहते, तुम्ही मला का हसताय? पण हसताना तुम्ही खूप छान दिसतात. तुम्ही नेहमी असेच हसत राहत जा. मला खूप आवडतात. तिचं बोलणं ऐकून आदित्यला वेगळीच फिलिंग येते. तोच आरोही त्याच्या दोन्ही गालावर किस करते. तसा तो शॉक लागल्यासारखा तिच्याकडे पाहतो तर ती हसत असते. तो त्याच्या गालाला हात लावत, खरंच हिने किस केले? कारण आज पहिल्यांदा आरोहीने त्याला किस केले होते. ती त्याच्या लाल ओठांकडे पाहत, मी इथे किस करू का तुम्हाला? आज आदित्यला धक्क्यांवर धक्के बसत असतात. हो घे ना. ती तिचे ओठ त्याच्या ओठांजवळ नेणार तोच ती थांबते आणि त्याच्याकडे पाहत, आधी तुम्ही खूप वाईट आहात पण मला आवडतात. तिच्या तोंडून असं आधी ऐकून तर आदित्यला एवढा आनंद झाला होता की खूपच. आधी तुम्हाला माहिती आहे, मला नेहमी असं वाटायचं की तुम्ही फक्त माझ्याजवळ राहावं. आदित्य तिचा हात पकडत, मी तुझ्याजवळच आहे. ती पुन्हा हसत, नाही तुम्ही खोटं बोलताय, कारण तुम्हाला अनिशा पाहिजे आहे, मी नाही. तो तिच्या डोळ्यात पाहत, आरोही मी फक्त तुझा आहे, बाकी कुणाचाच नाही. पण अनिशा तुमचं पहिलं प्रेम आहे ना? आरोही ते आधी होतं, पण आता माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. आरोही हसून, खरंच प्रेम करतात माझ्यावर? हो खूप प्रेम करतो तुझ्यावर. ती रडायला लागते. तुम्ही खोटं बोलताय. तो तिला शांत करत, मी खरंच बोलतोय आरोही, विश्वास ठेव माझ्यावर. मी का विश्वास ठेवू अकडू माणसावर?
आदित्य त्याची एक भुवई उंचावत अकडू का? तशी ती पुन्हा हसायला लागते. तिला हसताना बघून तो तिला जवळ ओढतो तशी ती त्याला मिठी मारते आणि शांत होते. हळू आवाजात, आदी तुम्ही आपले दोघांचे फोटो काढतच नाही. आपल्या दोघांचे फोटो काढा ना. आदित्य त्यांच्या दोघांचे फोटो काढतो. ती त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या गालावर ओठ टेकवत आता फोटो काढा. तसं आदित्यला हसू येतं पण तो बायकोची फरमाईश पूर्ण करत असतो. ते झाल्यानंतर ती आदित्यकडे पाहत आधी आपण मस्त डान्स करूया. तुम्ही साँग लावा. आदित्य साँग लावतो आणि तशी आरोही डान्स करत असते. आज तिला असं पहिल्यांदा आदित्य पाहत होता. ती त्याचा हात पकडून त्याच्यासोबत डान्स करत होती. त्याला खूप भारी वाटत होतं. नकळत का होईना त्याला आरोहीसोबत वेळ घालवायला मिळाला होता. डान्स करून थकल्यानंतर आरोही त्याच्याकडे पाहत मला तुम्ही उचलून घ्या ना. तसं आदित्य तिला उचलून घेतो. आता मला गोल गोल फिरवा. तो तिला गोल गोल फिरवतो. ती त्याच्या दोन्ही गालावर किस करते. आता तुम्ही बेडवर घेऊन चला. तो तिला बेडवर घेऊन जातो. आरोही त्याला मिठी मारते. आदित्य पण त्याची मिठी घट्ट करतो. तिची बडबड चालूच असते. आधी मला तुमच्यासोबत राहायचं आहे. मला आपल्या फॅमिलीसोबत राहायचं आहे. मी खूप मिस करते तुम्हा सगळ्यांना. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत. आरोही मला पण तू माझ्याजवळ पाहिजे आहेस आणि मी लवकरच तुला आपल्या घरी घेऊन जाईल. आधी तुम्हाला माहिती आहे मी माझ्या आईबाबांना खूप मिस करते. पण विकास पप्पांनी मला खूप प्रेम दिलं आहे आणि आताच मला माझा दादा पण मिळाला आहे. अनिशा आणि आईने मला कधीच आपलं केलं नाही. मला खूप त्रास दिला. मला आता पण सगळ्यांकडून फक्त प्रेम पाहिजे आहे, बाकी दुसरं काहीच नाही. आणि माझं लहानपणापासून पण असं स्वप्न होतं की मला माझ्या बाबांसारखा नवरा मिळावा, म्हणजे तो माझ्यावर खूप प्रेम करेल, मला त्याच्यापासून वेगळं करणार नाही, नेहमी त्याच्याजवळ राहू देईल. आधी तुम्हाला माहिती आहे आपलं लग्न झालं होतं तेव्हा तुम्ही मला खूप काय काय बोलले होते. तेव्हा मला खूप वाईट वाटले होते. पण मी ठरवले होते तुम्हाला प्रेम करायला शिकवेल. पण त्याचा आता काहीही फायदा नाही, कारण अनिशा आली ना आणि तुमचं पहिलं प्रेम तर अनिशा आहे. तुम्ही तिच्याजवळ जाणार ना, त्यासाठी मी ठरवलं आहे तुमच्या दोघांच्यामध्ये येणार नाही. आज आरोहीला जास्त झाल्यामुळे ती तिचं मन मोकळं करत होती. शांत शांत राहणारी आरोही आज बोलत होती. ती त्याच्याकडे पाहत पण मला ना तुम्ही आणि ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवते आणि किस करते. आज तिने दोन तीन वेळा आदित्यला किस केले होते. आदित्य पण पूर्ण मनापासून तिला किस करत होता. काही वेळाने बाजूला होत आधी ते ना माझं तुमच्यावर आणि ती झोपून जाते. आदित्य तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्याकडे पाहत असतो. बायको खरंच तुझं मन खूप चांगलं आहे आणि तू खूपच निरागस आहे. आणि बायको मी तुझ्यावर खूप प्रेम करेल, तुला माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. तो तिला नीट झोपवतो. तोच आरोहीचा फोन वाजतो. आदित्य पाहतो तर राघवचा फोन असतो. तो उचलत नाही. काही वेळाने राघव आदित्यला फोन करतो. आदित्य विचार करत राघवला काय सांगू? तो फोन घेतो आणि राघवला सांगतो अरे आम्ही क्लायंटला भेटायला आलो आहे, निघतोच आहोत. अरे मी आरोहीला फोन केला पण ती उचलत नाहीये. अरे ती वॉशरूमला गेली आहे म्हणून उचलत नसेल कदाचित. आम्ही निघतोच आहोत, तू काळजी करू नकोस. आणि तो फोन ठेवतो. इकडे शक्तीचा फोन वाजत असतो पण तिचं लक्ष नव्हतं. राघव फोन उचलणार तोच शक्ती त्याच्या हातातून फोन घेते. आता राघवला काय सांगावं तिला कळत नाही.
पण ती खरं काय ते त्याला सांगते. राघव तिच्या डोळ्यात पाहत, उचल फोन. तशी ती फोन घेते. तोच तिकडनं शब्दांची फायरिंग शक्तीवर होत होती. शक्ती आणि राघव फक्त पलीकडील व्यक्तीचे बोलणे ऐकत होते. तिला तिच्या बाबांनी घरी बोलावले होते. त्यांच्या इथे त्यांच्या अॅनिव्हर्सरीची पार्टी असते. शक्ती काही न बोलता कॉल कट करते. राघव तिच्याकडे पाहत, तू अजिबात काळजी करू नकोस, मी आहे. मी घेऊन जाईल तुला त्या पार्टीला. कारण मला त्या पार्टीचे इन्व्हिटेशन आले आहे. इकडे आरोही झोपलेली असते. आदित्य तिला तसंच उचलून कारमध्ये झोपवतो आणि ते दोघं घरी जायला निघतात. काही वेळाने ते घरी पोहोचतात. राघव आणि शक्ती बोलतच असतात तोच बेल वाजते. राघव दरवाजा ओपन करतो. आरोहीला त्याच्या हातात बघून, तिला काय झालं? अरे तिला झोप लागली मग मी उठवले नाही तिला. बरं ठीक आहे, तू तिला तिच्या रूममध्ये घेऊन जा. आदित्य तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. तिला नीट झोपवतो आणि बाहेर येतो. आदित्य राघवकडे पाहत, आरोहीची काळजी घे. आणि तो निघून जातो. तो गेल्यावर शक्ती राघवला विचारते, आदित्य तर खरंच आरोहीवर प्रेम करतो का? राघव हसून, त्याच्या काळजीतून तरी असं वाटतं की तो आरोहीवर प्रेम करतो. काही वेळाने ते दोघं पण झोपायला जातात. इकडे आदित्य घरी येतो आणि फ्रेश होऊन बेडवर आडवा होतो. त्याला आरोही जे काही बोलली आणि तिच्यासोबत घालवलेले क्षण त्याला आठवत होते. तोच त्याला काहीतरी आठवतं आणि तो मोबाईल काढतो आणि तिचे आणि त्याचे फोटो पाहत असतो. त्याला खूप छान वाटत असतं. तो आरोहीच्या आठवणीत कधी झोपतो त्याचं त्यालाच कळत नाही. सकाळी आदित्यला लवकरच जाग येते. तो फ्रेश होतो आणि राघवला फोन करून काल आरोहीने काय केलं ते सगळं सांगतो. त्याला खरं तर काल रात्री सांगायचं होतं. पण तो काल काही बोलत नाही. सकाळी सकाळी आदित्यचा फोन बघून राघव फोन उचलतो. काय रे काय झालं? नाही म्हणजे तू एवढ्या सकाळी सकाळी फोन केला म्हणून विचारलं. राघव, ते काल ना आरोहीने आणि तो सगळं काही सांगायला लागतो. आता कदाचित उठल्यानंतर तिला त्रास होईल. प्लीज तू तिची काळजी घे. आदित्य, तू अजिबात काळजी करू नकोस. मी आहे ना, मी घेईल तिची काळजी. आणि तो फोन ठेवतो. इकडे आरोहीला जाग येते. तिचं डोकं तिला खूप जड लागत होतं. तोच राघव तिच्या रूममध्ये, काय गं डोकं जड झालंय ना? हो रे दादा, पण तुला कसं कळलं? आरोही, तू काल वाईन घेतली होती आणि तुला चांगलीच चढली होती. तेव्हा आरोहीला सगळं काही आठवतं. ती मनात विचार करत, मी काल काही गोंधळ तर नाही ना घातला? मला तर काहीच आठवत नाहीये. बरं तू हे औषध घे आणि आराम कर. तुला बरं वाटेल. ती तिच्या रूममध्ये पाहत, दादा मी इथे कशी आली? राघव हसत, ते तुला आदित्य सोडायला आला होता. एवढं बोलून राघव निघून जातो. आरोही विचार करत, हे घरी आले होते तरी दादा एवढा शांत कसा? तोच तिचा मोबाईलला मेसेज येतो. ती पाहते तर आदित्यचा मेसेज असतो, ऑफिसला लवकर ये. ती पटकन तिचं आवरते आणि ऑफिसला जायला निघते. काही वेळाने ऑफिसला पोहोचते. तोच पुन्हा तिचा फोन वाजतो. आरोही तू कुठे आहेस? सर मी आले ऑफिसला. आदित्य विचार करत, शिट, लवकर सांगितले असते तर तिला सुट्टी दिली असती. पण आता ती ऑफिसला आली आहे. तो काही बोलत नाहीये म्हणून ती त्याला आवाज देते, सर सर. तसा तो भानावर येतो. तुम्ही माझ्या केबिनमध्ये या. तशी ती त्याच्या केबिनमध्ये जाते. तिला समोर बघून आदित्यला ती काल काय बोलली ते सगळं आठवत होतं.
ती त्याच्याकडे पाहत, मला इथे बोलावताच आणि आता काहीच बोलत नाही. ती पुन्हा आवाज देते तसा तो भानावर येतो. तो तिच्याकडे पाहत, तू ठीक आहेस ना? ती निरागसपणे, माझं डोकं जड झालं आहे पण आता ठीक आहे. तिच्या बोलण्याचं त्याला हसू येतं पण तो नॉर्मल राहतो. ते तुला काही आठवतं आहे का? ती त्याच्याकडे पाहत, नाही काही आठवत नाहीये. पण आरोही तू काल मला किती त्रास दिलास मलाच माहिती आहे. तो तिला चिडवत बोलत असतो. त्याचं बोलणं ऐकून आरोहीचे डोळे भरून येतात. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत, माझ्या वागण्याचा तुम्हाला त्रास होतो आणि तुमच्या वागण्याचा मला नाही का त्रास होत असेल? तुम्ही काय समजणार दुसऱ्याच्या फिलिंग? आदित्य रागाने तिचा हात पकडत, आरोही तुला जेवढा त्रास होतो ना तेवढाच त्रास मला पण होतो. माझा हात सोडा मला दुखत आहे. तसा तो तिचा हात सोडतो. ती काही न बोलता निघून जाते. इकडे प्रतीकला आरोहीकडून फाईल पाहिजे असते म्हणून तो तिच्या केबिनमध्ये येतो. पण तिला रडताना बघून प्रतीक काहीच न बोलता निघून जातो आणि आदित्यच्या केबिनमध्ये येतो. आदित्यकडे पाहत, तुझं आणि वहिनीचं काही झालं आहे का? नाही म्हणजे वहिनी खूप रडत आहेत म्हणून विचारले. आदित्य त्याच्याकडे पाहत, आरोही रडली की मला पण त्रास होतो रे. पण ती मला समजूनच घेत नाही. तू तरी समजून घे मित्रा मला. आदित्य माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. पण यात बिचाऱ्या वहिनींना जो काही त्रास होतो ना तो पाहवत नाही म्हणून त्यांच्यासाठी वाईट वाटतं मला. प्रतीक तू बस इथे. आमच्यात जे काही झालं ते सांगतो मी तुला. आणि आदित्य त्याला सगळं काही सांगतो. ऐकून झाल्यानंतर प्रतीक आदित्यकडे पाहत, आदित्य तू वहिनींशी प्रेमाने बोलत जा. वहिनींवर अजिबात ओरडून नको बोलत जाऊ. त्याचा त्रास वहिनींना होतो. मला माहिती आहे तू खूप प्रेम करतो. पण आता त्यांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. तोच आदित्यचा फोन वाजतो. तो पाहतो तर राघवचा फोन असतो. तो फोन घेतो. अरे आदित्य मी यासाठी फोन केलेला. ते सरदेसाई आहे ना त्यांची ॲनिव्हर्सरी आहे. तू जाणार आहेस का? अरे मी आलो असतो पण मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे. बरं ठीक आहे. माझं एक काम करशील? हां बोल ना. ते मी आणि शक्ती जाणार आहे तर तू आरोहीकडे लक्ष ठेवशील? राघव तू आरोहीची काळजी करू नकोस. मी घेईल तिची काळजी. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. आदित्य काहीतरी विचार करत असतो. त्याला विचारात बघून प्रतीक त्याला विचारतो, काय रे काय झालं? आदित्य हसत, माझ्या मनासारखं झालं. ते असं की मला अजून एकदा तुझ्या वहिनीसोबत वेळ घालवायला मिळणार आहे. तसं प्रतीक पण हॅपी होत कसा? तसं आदित्य प्रतीकला काहीतरी सांगतो आणि ते दोघं हसतात. इकडे आरोहीचं कामात अजिबात लक्ष लागत नाही म्हणून ती प्रतीकला सांगून घरी निघून जाते. घरी येऊन फ्रेश होते आणि बेडवर आडवी होते. राहून राहून तिला आदित्यचं बोलणं आठवत असतं तसं तिला राग येत असतो. तो शक्ती पण घरी येते. फ्रेश होऊन आरोहीजवळ जाते. आरोहीला तसं बघून, काय गं काय झालं? आरोही तिच्याकडे पाहत, नाही गं काही नाही. ते कामाचा खूप लोड होता ना म्हणून थकले आहे. शक्ती आरोहीकडे पाहत, आरोही मला राघव बाहेर एका फंक्शनसाठी जायचे आहे. मला मदत करशील का? अगं असं का विचारते मी करेल तुला मदत. बरं चल मी तुला मदत करते.
ती शक्तीची मस्त तयारी करून देते. शक्तीने आज लाँग ड्रेस घातला होता. केसांची सुंदर हेअरस्टाईल केली होती. खूपच सुंदर दिसत होती ती. आरोही तिच्याकडे पाहत, शक्ती तुला बघून माझा दादा तर फ्लॅट होणार आहे. आरोहीचं बोलणं ऐकून शक्ती तिच्याकडे बारीक डोळे करून पाहते. तशी आरोही हसत, अगं मस्करी केली. पण ही मस्करी केल्यामुळे मनातून शक्तीला पण आनंद झाला होता. इकडे राघव पण त्याचं आवरून फोनमध्ये पाहत असतो. तसा आरोही आणि शक्तीचा आवाज येतो. तो त्या दोघांकडे पाहतो आणि त्याचं लक्ष शक्तीकडे जातं आणि तो तिलाच पाहत राहतो. ती खूपच सुंदर दिसत असते. आरोहीचं लक्ष राघवकडे जातं. तशी ती राघवकडे पाहत, दादा आज शक्ती खूप सुंदर दिसतेय ना? तो भावनेच्या भरात, हो गं खूपच सुंदर दिसतेय. पण त्याच्या लक्षात येताच तो गोंधळून, ते मला महत्त्वाचा कॉल करायचा आहे, मी येतोच आणि तो बाहेर निघून जातो. इकडे शक्ती लाजते आणि आरोही तिला हसत असते. ती शक्तीकडे पाहत, लाजू नकोस, आज दादा तुला बघून वेडा झालाय. तशी शक्ती पण लाजून बाहेर निघून जाते. तिला तसं बघून आरोही हसत असते. ते गेल्यावर आरोही टीव्ही लावते. तोच बेल वाजते. ती विचार करत कोण आलं असेल. ती दरवाजा ओपन करते. समोर आदित्यला बघून रागाने, तुम्ही इथे काय करताय? इकडे शक्ती आणि राघव पण पोहोचतात. शक्तीला माहिती होतं ती जिथे आली आहे तिच्या पप्पांचं घर होतं म्हणून ती घाबरली होती. पण राघव तिचा हात पकडतो तशी नॉर्मल होते. ते दोघं आत येतात. राघव पण मोठा बिझनेसमॅन असल्यामुळे त्याच्याकडे सगळे पाहत होते आणि त्यात म्हणजे तो आज कोणत्या मुलीला त्याच्यासोबत घेऊन आला आहे याकडे लोक जास्त लक्ष देत होते. सरदेसाई राघवजवळ येतात. शक्तीला बघून शॉक होतात. पण राघव समोर काही बोलत नाही. राघवला तिच्या बाबांचा स्वभाव माहिती होता. तोच तिची सावत्र आई त्यांच्याजवळ येते. तिचं लक्ष पण शक्तीकडे जातं. तशा त्या पण शॉक होतात. पण राघव समोर असल्यामुळे त्या शांत असतात. आज शक्ती एवढी सुंदर दिसत होती की तिला तसं बघून तिची सावत्र बहीण तिच्यावर जळत होती. इकडे आदित्य आत येतो तशी आरोही त्याच्याकडे पाहत, काय काम आहे? दादा घरी नाहीये. आदित्य स्माईल करत, ते मी राघवसाठी नाही तर तुझ्यासाठी इथे आलोय. ती गोंधळून, माझ्यासाठी का? तसा तो तिच्याजवळ येतो आणि तिच्या कपाळावर किस करून तिला मिठीत घेणार तोच ती रागाने त्याला धक्का देते. पण आदित्य तिला अजूनच जवळ ओढत तिच्या डोळ्यात पाहत सॉरी म्हणतो. ती त्याच्याकडे रागाने पाहत, सॉरी बोलले ना, मग आता जा तुम्ही तुमच्या घरी. तो तिला बाजूला करत सोफ्यावर जाऊन बसतो. मी का जाऊ? मी तुझ्याकडे गेस्ट म्हणून आलोय आणि तू माझ्याशी असं वागशील का? आणि राघवला समजले की त्याच्या गेस्टसोबत तू अशी वागलीस तर त्याला वाईट नाही का वाटणार? ती तोंड वाकडं करून, नाही वाटणार दादाला वाईट. मला पाणी तर दे प्यायला. तशी ती किचनमध्ये जाते. तो पण तिच्यामागे किचनमध्ये येतो. ती त्याला पाणी देते. तो पाणी पीत तिच्याकडे पाहत, आरोही माझ्यासाठी काहीतरी खायला बनव ना गं. कधीचं तुझ्या हातचं खाल्लं नाहीये मी. हे बघा मी तुमच्यासाठी काहीही बनवणार नाहीये. तुम्ही तुमच्या घरी जाऊन जेवण करा. आदित्य खूप विनवण्या तिला करतो तेव्हा ती तयार होते. बरं काय खाणार? तुझ्या इथे काय आहे ते बनव.
ती विचार करत, आता काय बनवू? वर्मिसेली खाणार? हो चालेल मला. त्याच्यासाठी वर्मिसेली बनवते. तो तिला मागून येऊन मिठी मारतो. त्याचे हात तिच्या पोटावर असतात. साडी घातल्यामुळे तिचे पोट उघडे होते. त्याच्या थंडगार हाताचा स्पर्श होताच काही वेळ ती पण शांत उभी असते. पण तिच्या लक्षात येताच ती त्याला धक्का देते तसा तो बाजूला होतो. इकडे राघव त्याच्या फ्रेंड्स सोबत बोलत असतो. त्याच संधीचा फायदा घेत तिचे बाबा तिचा हात पकडून तिला साईडला घेऊन येतात आणि तिच्याकडे रागाने पाहत, तू राघव सोबत कशी? शक्ती न घाबरता, मी सरांची असिस्टंट आहे. तोच राघव तिला आवाज देतो तशी ती त्यांच्याजवळ जाऊन उभी राहते. तिची आई आणि सावत्र बहीण काहीतरी प्लॅन तयार करत असतात. त्यांना आज काहीही करून शक्तीला त्रास द्यायचा असतो. इकडे आरोही आदित्यसाठी मस्त वर्मिसेली बनवत असते. ती प्लेटमध्ये वाढते आणि त्याला खायला देते आणि ती तिच्या रूममध्ये जाणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला त्याच्या शेजारी बसवतो आणि तिच्या हातात प्लेट देतो. ती त्याच्याकडे पाहत, मला नाही खायची. हा मला माहिती आहे तुला नाही खायची, पण तू मला भरव ना. मी नाही भरवणार तुम्हाला, तुमच्या हाताने खा प्लीज ना. आरोही तशी विचार करत, वाद घालण्यापेक्षा मी भरवते यांना. आणि ती त्याला भरवत असते. तो तिच्या हातातला स्पून घेऊन तिला पण भरवतो. ती पण खात असते. तिच्या ओठांच्या खाली त्याला वर्मिसेली लागलेली दिसते. तो प्लेट बाजूला ठेवतो आणि तिच्या खूप जवळ सरकतो तशी ती त्याच्याकडे पाहते. ती काही बोलणार तोच त्याचे ओठ तिथे टेकवतो. न राहून तिच्या ओठांवर पण किस करतो तशी आरोही लाजते. आदित्य पण त्याच्या केसांमधून हात फिरवत पुन्हा वर्मिसेली खात असतो. त्याचं खाऊन झाल्यानंतर ती त्याच्याकडे पाहत, ते तुम्हाला घरी नाही जायचं का? आदित्य हसत, ते तर मी असा विचार करत होतो इथेच थांबावं. आणि तो रिमोट घेऊन चॅनल चेंज करतो आणि सॉन्ग लावतो. ती त्याच्याकडे रागाने पाहत, तुम्ही बसा सॉन्ग ऐकत, मला झोप येते, मी जाते माझ्या रूममध्ये. ती तिच्या रूममध्ये जायला वळते तसा आदित्य तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि टीव्हीचा आवाज वाढवतो आणि तिच्या डोळ्यात पाहतो. ती अजून पण रागाने त्याच्याकडे पाहत असते. त्याला हसू येतं. तसा तो तिला मांडीवरून सोफ्यावर बसवतो आणि तिच्या शोल्डरवर हात ठेवून जवळ ओढतो. तिला त्याच्याजवळ बसायचं नव्हतं पण तिला माहिती होतं आदित्य तिला सोडणार नाही म्हणून ती शांत बसते. टीव्ही पाहत असताना तिचा कधी डोळा लागतो तिला पण कळत नाही. तिची काही हालचाल नाहीये म्हणून आदित्य तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. काही वेळ तो पण तिलाच पाहत असतो. इकडे तिची आई एका व्यक्तीला सांगते. त्या मॅडम तिथे उभे आहे ना त्यांना सांग तिकडे बोलावलं असं. तशी ती व्यक्ती शक्तीजवळ येते आणि तिला सांगते तुम्हाला तिकडे कोणीतरी बोलावलं. तशी शक्ती गोंधळते पण तिला वाटतं तिच्या बाबांनी बोलावलं असेल म्हणून ती तिकडे जाते. ती तिकडे जात असते तर तिला कोणीच दिसत नाही. तोच तिचा हात पकडून तिला कोणीतरी जवळ ओढतं तशी ती घाबरते. ती व्यक्ती शक्तीवर बळजबरी करण्याचा प्रयत्न करत होती. शक्ती मदतीसाठी आवाज देत होती पण तिथे कुणीच नव्हतं. इकडे राघव इकडे तिकडे पाहतो तर त्याला शक्ती कुठेच दिसत नाही. तो शक्तीला शोधत असतो तोच त्याला तिचा आवाज येतो आणि तो त्या व्यक्तीला धक्का देतो तशी ती व्यक्ती खाली पडते. राघव त्याच्या तीन चार कानात मारतो. तो पटकन पोलिसांना फोन करतो आणि त्या व्यक्तीला त्याच्या ताब्यात देतो. शक्ती तर एवढी घाबरलेली असते की खूप. राघव शक्तीजवळ येतो तशी ती त्याला पटकन मिठी मारते आणि रडू लागते. तिला चक्कर येते आणि ती त्याच्या मिठीतच बेशुद्ध पडते. राघव तिला घरी घेऊन येतो. इकडे आदित्यचा पण डोळा लागला होता. बेलच्या आवाजाने त्या दोघांना जाग येते. आदित्य दरवाजा ओपन करतो. शक्तीला तसं बघून आरोही घाबरून, दादा काय झालं? अगं ठीक आहे, तिला चक्कर आले. तो तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. तिला नीट झोपवून बाहेर येतो. आदित्य आणि आरोहीकडे पाहत त्यांना सगळं काही सांगतो. आरोही आणि आदित्यला वाईट वाटतं, पण शक्ती ठीक असल्यामुळे त्यांना बरं वाटतं. राघव आरोहीकडे पाहत, तू जाऊन झोप, मला आदित्यसोबत बोलायचं आहे. तशी आरोही तिच्या रूममध्ये निघून जाते. राघव आदित्यला सांगतो, आपल्याला आरोही आणि शक्तीची अजून काळजी घ्यावी लागेल. त्यांना एकटं सोडावं लागणार नाही. त्यांच्या सेफ्टीसाठी आपल्याला अजून काही माणसांची गरज आहे. राघव, तू बरोबर बोलतोय. मी उद्याच प्रतीकला सांगतो. इकडे आरोहीच्या रूमचा लाईट अजून चालू होता. तो बघून राघव आदित्यकडे पाहत, तू आरोहीजवळ जा, समजव तिला. शक्तीची काळजी वाटत असेल. मी शक्तीजवळ आहे. राघव शक्तीजवळ आणि आदित्य आरोहीजवळ येतो. दरवाजा बंद करतो. तशी आरोही पळत जाऊन त्याला मिठी मारते. खूप रडत असते ती. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला शांत करत असतो. आरोही शांत हो, शक्ती ठीक आहे. तो तिला उचलून घेतो आणि बेडवर घेऊन येतो. तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला झोपवत असतो. तोच आरोही त्याला घट्ट मिठी मारते. तो पण तिला मिठीत घेतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि त्याची मिठी घट्ट करत तो पण झोपतो. इकडे राघव पण शक्तीचा हात हातात पकडून तिच्या बेडवर बसलेला असतो. त्याला शक्तीबद्दल खूप वाईट वाटत असतं. इकडे शक्तीच्या बहिणीला आणि आईला शक्तीचा राग येत होता, कारण त्यांनी जे ठरवलं होतं तसे न होता दुसरंच झाले होते. शक्ती आता तू वाचलीस, पण पुढे कशी वाचते ते पाहतोच आम्ही. बघूया पुढील भागात काय होतं ते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.